हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज आपण आपल्या लाईफमध्ये खूप चॅलेंजेस येतात, खूप म्हणजे खूप येतात. ते चॅलेंजेस कसे आपण ओव्हरकम करायचे किंवा ते चॅलेंजेस आपण कसे पार करायचे हे शिकूया. आता प्रत्येकालाच्या आयुष्यात सक्सेस, यश मिळवायचं असते प्रत्येकाला. It is a must, त्यात काही चूक नाही प्रत्येकाला. हां, कोणाला ॲक्टर व्हायचं असेल, कोणाला चांगला शिक्षक व्हायचं असेल, कोणाला अधिकारी व्हायचं असेल, कोणाला पायलट व्हायचं असेल, अशी तुमची स्वप्न वेगवेगळी असतील. हां, म्हणजे एंड पॉईंट तुमचा वेगळा असेल, पण जायचा रस्ता एकच आहे, यश मिळवायचा रस्ता एकच आहे. फक्त त्या रस्त्यावरनं जाताना आपल्याला काय काय मिळवायला पाहिजे किंवा काय आपण साध्य करायला पाहिजे हे आपण आज जरासं डिस्कस करूया. त्यामुळे पहिली पॉईंट, आपल्याला जे साध्य करायचं आहे, तुमचं काय आयुष्याचं एम आहे, गोल आहे, ध्येय आहे, तर निश्चित करा. आणि काही झालं तरी मी तो मिळवणारच, हे फायर ठेवा. आणि एक लक्षात ठेवा, जातानाचे रस्तेवर काटे असतील, दगडं असतील, तर सगळं मला पार करून जायचं आहे. आता सपोज तुम्हाला I A S व्हायचं आहे, कुठलंही यू पी एस सी म्हणा, एम पी एस सी म्हणा, मग त्याला क्वालिटीज काय काय पाहिजेत, मला काय काय करायचं आहे हे समजा. तुम्हाला ॲक्टर व्हायचं आहे, ते मला काय करायचं आहे हे समजून घ्या. त्यामुळे आधी तुमचा गोल फिक्स व्हायला पाहिजे आणि त्याचे नंतर त्या गोल मला गाठायचा असला तर मला कुठल्या क्वालिटीज माझे डेव्हलप करायच्या आहेत हे तुम्ही समजून घ्या. आता तुम्हाला ॲक्टर व्हायचं आहे, मग तुम्हाला ॲक्टिंग यायला पाहिजे, मग तुम्ही काय काय क्वालिटीज ते डेव्हलप करायला पाहिजे, काय ट्रेनिंग घ्यायला पाहिजे, काय शिकायला पाहिजे, हे सगळं तुम्हाला करून घ्यायचं आहे. कुठल्याही कॉम्पिटिटिव्ह परीक्षा तुम्हाला पास करायच्या आहेत, ते त्यातला मला काय मिळवायचं आहे, काय अभ्यास करायचा आहे, फक्त तेवढ्यात लक्षात सोडून इकडे तिकडे आपलं लक्ष बिलकुल न्यायचं नाही. आणि हे सगळं करताना तुमचं माइंडसेट एकदम क्लिअर कट पाहिजे. क्लिअर कट पाहिजे म्हणजे काय? काही आपलं चुकलं, आता चॅलेंजेस, किती चॅलेंजेस येत नाही तो. थॉमस अल्वा एडिसनचं बघितलं ना, वयाचे साठाव्या वर्षी सगळी त्यांची फॅक्टरी जळून खाक झाली. ते ते काही रडत बसले, नशिबाला दोष दिले नाही. ते म्हणाले बरं झालं, सगळे आपल्या चुका जळून गेल्या, म्हणजे आपल्याला नवीन प्रयत्न करायला आपण रिकामे. आणि थोडेच दिवसात ते इलेक्ट्रिक बल्ब शोधून काढला. हे बघा, हे आपलं माइंडसेट असायला पाहिजे. हां, आपल्याला ह्या माइंडसेटनंच जायला पाहिजे. काही चुका झालेल्या त्या आपण परत परत विचार करत बसायचं नाही. काही चॅलेंजेस येतील आणि हे चॅलेंजेस सगळ्यांचे सारखे नसतात. कोणाला फायनान्शियल प्रॉब्लेम असतील, फायनान्शियल चॅलेंजेस असतील, त्याच्यासाठी कस काय करावं आपल्याला माहिती आहे की ती मुलं बाहेर काम करतात आणि परीक्षेची तयारी करतात, सगळं बघितलंय. कोणाला इमोशनली काही हे असेल, कोणाला एनर्जीचं काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे त्यांना एनर्जेटिक वाटतच नाहीये म्हणजे, किंवा हेल्थ इश्यूज असतील, असे प्रत्येकाचे चॅलेंजेस वेगवेगळे आहेत आणि ते आपण ओव्हरकम करायला शिकायला पाहिजे. आणि एक म्हणजे काही ऑब्स्टेकल्स आले, आणि हे सगळं करताना ऑब्स्टेकल्स येणारच, ते आपल्याला पार करून जायचं आहे. त्यामुळे कधी ते ऑब्स्टेकल्समधनं तसेच तसं सोडून पळून जायची वाट निवडू नका, कधीच पळकुटे बनू नका. जे काही आहे त्याला मी सामोरे जातो, ओके, I will see, ही आपलं विचारसरणी असायला पाहिजेत. कधीच पळ काढायचा नाही. असू देत, बघतो मी, मी आहे ना माझ्याबरोबर, मी बघतोय, असं स्वतःमध्ये कॉन्फिडन्स डेव्हलप करा. स्वतःचं स्वतःवर विश्वास ठेवा. Mindset, positive type of mindset develop करा. पॉझिटिव्ह टाईप म्हणजे हो मी करणार आहे, मी करू शकतो. आता समोर एक डोंगर दिसतो, मला तो डोंगर चढायचा आहे. माझं एक मन काय म्हणणार, बघितलं का तोंड, शक्य आहे का? चार मैल चालायला होत नाही आणि तो डोंगर चढणार म्हणे. आणि एक मन काय म्हणेल, नाही का शक्य नाहीये, कर होते. एक पायी नसून सुद्धा अरुणिमा सिन्हा चढू शकली, मग तुला काय, तुला धड धकट दोन पायी आहेत, हां प्रयत्न कर ना, हे दुसरं मन म्हणणार. मग आपण कुठले मनाला सपोर्ट करायचा हे आपल्याला कळायला पाहिजे. आपण कायम पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह माइंडसेटला कायम आपण सपोर्ट करायचा. एवढं झाल्यावर आपण we should learn from the people who are successful. Okay, अमुक अमुक सक्सेसफुल झाला आहे, त्यानं काय केले, जरासं त्याची स्टडी करा ना. का म्हणजे स्वतःला सक्सेस मिळत नसला तर तुम्ही कुठेतरी चुकत असाल हा विचार करा. मी कुठे चुकतोय, हां त्याला सक्सेस मिळाले ते त्यांना काय केले, कशामुळे त्याला मिळाला, हे आपण जरासा विचार करायला पाहिजे. हा विचार केला की कुठल्याही गोष्टी असू दे ती, हां सक्सेस मिळालेल्या माणसाकडे बघा, त्याला कसं काय मिळालं, ते मी माझं कुठे चुकते, मी काय डेव्हलप करायला पाहिजे, मी कुठे बदलायला पाहिजे. सपोज माझी मैत्रीण यूट्यूब आहे तिचं, तिला झाले दहा बारा वर्ष अजून काम करते, मॉनिटायझेशन नाही, काही नाही, काही नाही. ते अमुक अमुक सो अँड सोचं दोन चार महिन्यात त्याचे मॉनिटायझेशन झालं, सबस्क्रायबर वाढत चाललेत, काय कारण आहे हे आपण जरा शिकून घ्यायचं. ओके, तिथे कसं व्यवस्थित म्हणजे अगदी पर्सिस्टंटली व्हिडिओज टाकले जातात, कंटेंट कसं आहे, त्याचं ट्रॅक काय आहे, किंवा मी कुठे कमी पडते म्हणून माझं झालं नाही, असं आपण जी लोकं सक्सेसफुल झालेत किंवा कॉम्पिटिटिव्ह एक्झाम, माझ्या मित्राचं सिलेक्शन झालं, हां माझ्या मित्राचं झालं, माझं झालं नाही, मग त्यांना काय केलं आहे, त्याची स्टडी पद्धत काय होती, हे जरासं तुम्ही सक्सेसफुल पीपलकडनं, ज्यांना यश मिळाले त्यांच्याकडनं जरासं शिकून घ्या.
त्यांच्याकडनं म्हणजे त्यांचं कसं होतं, ते काय केलंय, आपल्याला मिळत नाही म्हणजे काहीतरी आपलं चुकते हे गॅरंटीड, हे आपण एक्सेप्ट करायला तयार पाहिजे. नाही असं म्हणता कामा नये, नाही बाबा मला मिळत नाही, लक नाही. लक बी कसलं काही नाही आहे. The more hard you work the more lucky you are. त्यामुळे स्वतःच्या चुका कुठे होतात हे बघायला पाहिजे आणि त्या चुका आपण सुधारायला पाहिजे आणि रोज नवीन काहीतरी शिकत राहायला पाहिजे. माझं तर मत आहे आपले शेवटचे क्षणापर्यंत आपण शिकत राहायला पाहिजे आणि बिलकुल आळस करायचा नाही. जे एक मिनिटात होते तर लगेच करूया ना, तर उद्याला कशाला ठेवायचं काम. ही आपली विचारसरणी असायला पाहिजे. कधीच आळस करायचं नाही, शिकत राहायचं आणि बाकी लोक काय म्हणतात त्याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. जे काही आपण करतो हे बरोबर आहे ना, हे तर कोणालाही त्रास नाही ना, माझं काही चुकत नाही ना, माझं बरोबर आहे, मी कोणाचंही वाईट करत नाही, माझं व्यवस्थित आहे, मग okay, go ahead, don't worry. लोक काही म्हणू देत, आपण प्रत्येक लोक बोलतात तसं चालत गेलं की जगणं शक्यच नाही आहे. का म्हणजे प्रत्येक माणूस वेगवेगळं म्हणणार, तुम्ही प्रत्येकाचे मनाप्रमाणे प्रत्येकाला खुश करून चालणं शक्य नाही. त्यामुळे फक्त स्वतःकडे बघा, स्वतःला खुश करा, स्वतःला हे बरोबर आहे ना, फक्त कोणाचंही आपण वाईट करायचं नाही, कुठेही चोरी करायची नाही, कोणालाही फसवायचं नाही. स्वतः किती हार्डवर्क करा, हरकत नाहीये, यश हे तुमचंच असणार आहे. करून तरी बघा. अच्छा, have a good day.